सद्गुरु आत्मा मलिक अनंत कोटी ब्रह्मांड नाईक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव सद्गुरु आत्मा मालिक माऊलींच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि आजच्या या नित्य नियम प्रवचन सेवेला प्रारंभ करतो श्रीराम सव्वीस जुलै साधन चतुष्ट कोणतीही इमारत बांधित असताना अगोदर तिचा पाया जसा घालावा लागतो त्याप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी अगोदर साधनांचा सा पाया घालावा लागतो शास्त्राने चार प्रकारचे साधन सांगितले आहे प्रथम नित्यानित्य नित्या वस्तू विवेक करावा अनित्य जो विषय त्याच्या बाबतीत आपण उदास व्हावे आणि नित्य जो भगवंत त्याच्याकडे लक्ष द्यावे नंतर या जगातल्या किंवा स्वर्गातल्या भोगाची वासना नाहीशी करावी हे दुसरे साधन होय आपले मन बाह्य विषयाकडे धाव घेते तिथून त्याला खेचून आणावे आणि भगवंताकडे लावावे आपण चूक केली नसतानाही कोणी जाच केला तरी शांतपणे सहन करावे गुरुच्या सांगण्यावर विश्वास ठेवावा हर्ष विषाद न मानता संतोषाने राहावे हे तिसरे साधन होय शेवटी भगवंताच्या भेटीची किंवा सद्गुरूंच्या भेटीची खरी तळमळ लागावी ही सर्व साधन सामग्री असेल तरच साधकाला ब्रह्मदर्शन घडेल ब्रह्मदर्शन होण्यासाठी कड़ वैरा कडकडीत वैराग्य असावे लागते पैशाचा लोप पूर्णपणे गेला पाहिजे मनामधली काम वासना पूर्णपणे गेली पाहिजे मोहाला बळी पडता कामा नये नुसता प्रपंच चांगला करणे हे काही मनुष्य जन्माचे ध्येय नव्हे जनावरे देखील आपापला प्रपंच करतातच मनुष्याने भगवंताची उपासना करून त्याची प्राप्ती करून घेतली पाहिजे तरच प्रपंचातल्या कष्टांचे सार्थक होते सध्याच्या परिस्थितीमध्ये उपासना करायला नामासारखा सोपा उपाय नाही खरोखर भगवंताच्या नामामध्ये फार मोठे सार्थ, सामर्थ्य साठविलेले आहे त्याचे नाम घेऊन जो जगात वावरेल त्याला व्यवहारामध्ये शंका नाही प्रपंचातले यश आणि अपयश या, या तात्पुरत्या गोष्टी आहेत भगवंताच्या अनुसंधानाला खरे महत्व आहे रामाच्या इच्छेनेच आपल्याला सुख दुःख भोगावे लागते पण हे आपल्याला सर्वाच्या शेवटी आठवते म्हणून सुख दुःख वाढते म्हणून आपण सुरुवातीपासूनच रामाची इच्छा लक्षात ठेवून वाव यासाठी त्याच्या नामाची गरज आहे प्रपंचा प्रपंचाची तरा असे असते की आज सुख झाले म्हणून जरा बरे वाटले की लगेच उद्या दुःखाचे ताटपुढे वाटून वाढून ठेवलेले असते म्हणून एका डोळ्यात सुखाचे अश्रू दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे अश्रू ठेवून माणसाने प्रपंचात वागावे प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेनेच जर घडते तर एकीचे सुख आणि दुसरीचे दुःख का मानावे शहाण्या माणसाने आपले चित्त भगवंताच्या नामात गुंतवून ठेवावे आणि बरा वाईट जसा प्रसंग येईल त्यात सामील होऊन जावे जो नाम घेईल त्याच्या मागे राम उभा आहे नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो एवढे माझे सांगणे शेवटपर्यंत विसरू नका अति प्रेमाने नाम घ्यावे नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुख दुःखे पादणार नाही अनन्त ब्रह्माण्डनायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानन्द सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव जय श्रीराम